नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आज आता आपण करणार आहोत वैदर्भीयन वडा भात. तर वैदर्भीयन वडा भात करण्यासाठी मी काय केलेलं आहे की पाच प्रकारच्या डाळी मी घातल्या आहेत आणि त्यात मटकी घातली आहे. मटकी आणि चवळी त्या वड्यांमध्ये घातली जाते. तर आता त्या डाळी भिजवायच्या. हा विदर्भातली ही रेसिपी आहे आणि विदर्भामध्ये अगदी सुरुवातीच्या काळात पाणी नसल्यामुळे भाज्या मिळायच्या नाही. मग घरामध्ये वर्षभराचं जे धान्य साठवलं जातं त्याच्यामध्येच हा भाताचा प्रकार आणि भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर हेच कालवण. चुबुकवडी म्हणजे डाळीचाच प्रकार असतो, वडा भात म्हणजे वडा वडा डाळीचाच असतो आणि बेसन किंवा गोळा भात म्हटल्यानंतर बेसन, भजा भात म्हटल्यानंतर बेसन, तर डाळीवरच जास्त भर असतो. मुळात काय आहे ते बघूया आणि आपण आता किचनमध्ये जाऊया. तर मी काय केलेलं आहे, आधी या पाच प्रकारच्या डाळी घेतल्या, हे तुम्हाला दिसत असेल. चण्याची डाळ, मुगाची, तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, मसुरीची डाळ आणि मध्ये दिसते आहे ती मटकी. हे सगळं मी दोन तास आधी भिजवलं साध्या पाण्यामध्ये आणि व्यवस्थित मी दळून घेतलं. पाणी काढून असं घट्ट दळून घेतलं आणि थोडं याला फेसलं. विदर्भामध्ये वडा भाताबरोबर ताक खाल्लं जातं. तर मी ताकामध्ये फक्त साखर मीठ टाकली, आलं टाकलं आणि तेल, मोहरी, हिंग अशी फोडणी दिली आणि थोडी कोथिंबीर टाकली. बस ताक तयार करून घेतलं. आणि ताक तयार केल्यानंतर हा कुकर इथे दिसतोय, तर या कुकरमध्ये मी हे तांदूळ मी आधी छान भिजवले होते एक अर्धा तास आधी. आणि बघा या भाताला मी तेल, मोहरी, हिंग, हळद याची फोडणी घालून मीठ घालून हा भात मी शिजायला इकडे ठेवून देत आहे. कारण आपल्याला करायचा आहे वडा भात. कुठे कुठे मोकळा भात खाल्ला जातो, कुठे कुठे अगदी असा मऊ भात खाल्ला जातो. तर प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये जसं असेल तसं. आता हा जो कुकर इथे मी ठेवलेला आहे याची पहिली शिट्टी करून घ्यायची, कारण भात वगैरे या सगळ्या गोष्टी सगळ्यांना येतात, त्यात दाखवायचं काहीच नव्हतं. ताकाची रेसिपी दाखवण्याचं काही प्रयोजन नव्हतं. मुख्य आहे आपला प्रकार तो आहे वड्याचा. तर ही जी डाळ मी अशी चांगली घट्ट दळून घेतली आहे. आता या डाळीमध्ये जे मसाले टाकायचे आहेत ते मसाले म्हणजे काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. मुख्य म्हणजे आम्ही म्हणजे ब्राह्मण लोकांमध्ये लसूण कांदा हा प्रकार वड्यात टाकला जात नाही. तर आता याच्यामध्ये लाल तिखट, याच्यात मी साधं तिखट आणि काश्मीरी लाल मिरची एकत्र केली आहे वड्याला रंग यावा म्हणून. भरपूर तीळ टाकतात. ही माझी धणे पावडर आहे आणि ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता टाकला जातो जो आहे तो. तर हा जो कढीपत्ता आहे हा थोडासा हाताने बारीक करून घेते आणि हा बारीक कढीपत्ता मी यामध्ये टाकते. थोडासा कढीपत्त्याचा चुरा म्हणा हा याच्यामध्ये टाकते. तर कढीपत्ता जास्त असतो आणि यावर कडकडीत तेल ओतल्या जातं. आता आपण कडकडीत तेलाचं मोहन करून घेऊ. कडकडीत तेलाचं मोहन आपण याच्यावर घालून घेणार आहोत. तर आता बघा मी हा कढीपत्ता टाकलेला आहे. आता आपण याच गॅसवर तेल चांगलं गरम करून घेऊया. हे साधारणपणे दोन चमचे तेल मी घेतलेलं आहे आणि हे तेल मी गरम करते आहे. आता हे जे बॅटर आहे माझ्याकडे वड्याचं, या बॅटरमध्ये आता हे सगळे मसाले मी घालून घेणार आहे. आधी मी घालते तिखट. वडा चांगला खुसखुशीत आणि व्यवस्थित व्हावा म्हणूनच आपण त्याच्यामध्ये मटकीची डाळ टाकली. यामध्ये आता मी ही धणे पावडर घरीच केलेली आहे, ही धणे पावडर एक चमचा घातली, हे जिरे पावडर आणि तीळ, तीळ मात्र मी हे तीन चमचे तीळ यामध्ये घालणार आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालतो आहे हळद अगदी थोडी आणि हिंग आणि यामध्ये घालूया मीठ. <coughs> कोथिंबीर वगैरे काही घालायची नसते. मीठ घातलं आणि आता हा सगळ्या मसाल्यावर आपण हे तेल ओतून घेणार आहोत. त्याने वडा कुरकुरीत होतो. आता आपल्याला वडे तळायचे असल्यामुळे मी कढई गॅसवर ठेवते. आता हा आपण गॅस मोठा करूया आणि आपल्याला लागलीच वडे तळायला घ्यायचे आहेत. आता हे बॅटर चांगलं मिळवून घेते.
आणि बॅटर मी फेटलेलं आहे दोन मिनटं, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं, त्यामुळे आता काय आतून वडा छान असा फुलेल आणि तो खूप छान लागतो मग म्हणजे, आणि मटकी असल्यामुळे तो वडा जरा कुरकुरीत होतो. तर आता हे माझं वड्याचं बॅटर व्यवस्थित तयार झालं. हे घट्टच असतं, हे पातळ असत नाही. आता हा वडा जो आहे हा आपल्याला हातावर बांधून मग यात सोडायचा आहे. तर आता हा जो प्रकार करायचा असतो हा असा आहे की प्रत्येकाला तो जमेल की नाही, कारण तेल तापलेलं असतं, हातावर वडा थापून त्या वड्याला थोडं छिद्र करतात मध्ये, आणि मग त्यासाठी आपल्याला थोडं पाणी लागेल. हे पाणी तळहातावर घ्यायचं, तळहाताला पाणी लावायचं आणि तळहातावरच वडा थापला जातो. हे दाखवते मी तुम्हाला. आता हा वड्याचं हे बॅटर, वड्याचं बॅटर मी हे हातात घेतलं. वडा पातळ असतो, खूप जाडसर वडा करत नाहीत. पाण्याचा हात लावून वडा थापला जातो. हा असा वडा तयार केला जातो. आता तेल तापल्यानंतरच मी तेलामध्ये वडे सोडणार आहे. थोडंसं आपण बॅटर टाकून बघूया तेल तापलंय का. आता हा वडा मी तेलात सोडते. हाताला थोडं असं करायचं, हा वडा सुटतो. आता हा वडा विदर्भामध्ये साधारणपणे डाळी जेव्हा भरडायला देतात ना, म्हणजे डाळींची सालं काढायला, त्यावेळेस जे तुकडे उरतात त्याला भरडा म्हणतात. तो त्या मिलमधूनच तो भरडा आणला जातो, कारण प्रत्येक शेतकरी डाळ देतो आणि डाळीमध्ये जेवढा भरडा निघेल तो त्या शेतकऱ्याला मिलवाले वापस देतात, तो ठेवत नाही. तर त्या भरड्याचे वडे असतात.
अशी डाळ भिजवून वडा केला जात नाही. तो भरडा जो असतो तो गरम पाण्यात भिजवला जातो एक तास आधी. नंतर त्या भरड्याला थोडंसं फेट फेसलं जातं, म्हणजे फेटायचं. मग हे सगळे मसाले त्या भरड्यामध्ये टाकायचे. आणि म्हणजे भरड्याचा नैवेद्य असतो देवीला, मग त्यामुळे त्याच्यामध्ये बहुतेक तर कांदा लसूण काही घातला जात नाही. हौशी वडे केले असतील तर मग कांदा लसूण घातला जातो, पण आमच्याकडे कांदा लसूण घातला जात नाही, त्यामुळे मी पण घातलं नाही आहे. माझ्याकडची जी रेसिपी आहे तीच रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे वडे तळून झाले की आपण बघूया, कुकर थंड झाला की भात काढून ते सजवायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. कारण जसं हे होईल, हे वडे झाल्यानंतर भातावर मिरचीची फोडणी घेतली जाते आणि ही फोडणी वरून टाकली जाते. ही फोडणी वडा कुचकरून, भातावर वडा कुचकरून त्यावर ही फोडणी टाकली जाते. त्यामुळे त्यांचा जो खाण्याचा प्रकार आहे तो मला दाखवायचा आहे. हा भडा हा वडा जो असतो हा खरं तर डाळीचा करत नाहीतच, हा करतात भरड्याचाच. तर आता काय आहे, जरी तो भरड्याचा वडा केला असला तरी आपल्याकडे भरडा नाही किंवा आपण तो भरडा आणू शकत नाही. हल्ली आता मॉलमध्ये ती भरड्याची पाकिटं मिळतात, मग तुम्ही तो आणून करू शकता. किंवा मग घरातच ती डाळ स्वच्छ धुवायची, तिला ऊन दाखवायचं, वाळवायची ती डाळ, आणि ती डाळ वाळवल्यानंतर त्या डाळीमध्ये डाळीला मिक्सरमधनं जाडसर दळून घ्यायचं. पण ह्या डाळी सगळ्या सालासकट हव्या, या तुम्हाला मिळत असतील सालासकट तर ठीक, नाही तर मग तुम्हाला तो मॉलमधला भरडा आणणं हाच एक पर्याय उरतो. आता बघा, हे आपले वडे छान असे खरपूस झालेले आहेत. जास्त काळे करायचे नाही आहेत, त्यामुळे हे वडे आता मी काढून घेते.
थोडंसं लाल अजून काढते आणि मग काढते, कारण हा वडा आता फुगलेला आहे चांगला आणि आतून पण व्यवस्थित तो झालेला आहे. नाही तर मग ते आपण पातळच केले होते हातावर, पातळ तो वडा किती फुगला हे बघा. म्हणजे आपण जे फेसलं डाळीला आधी त्याचा हा फायदा झाला आहे. तर आता मी हा वडा काढून घेते. मुख्य म्हणजे आपण तेलाचं मोहन टाकल्यामुळे हे जास्त तेल हे वडे पीत नाही आणि संध्याकाळपर्यंत छान राहतात. आता हे वडे मी बाजूला ठेवते आणि आपल्याला जी फोडणी करायची आहे ती फोडणी आपण त्या फोडणीमध्ये मला फक्त हेच गरम गरम तेल जे असतं ना, या तेलामध्ये मोहरी टाकतात. आता या तेलात मी मोहरी टाकते. जर मोहरी फुटली नाही तर त्या छोट्या दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून या गॅसवर मोहरी फोडून घेते. काही काही ठिकाणी हिंगाचं पाणी केलं जातं. हिंगाचं पाणी वाटीत करतात आणि जेवायला बसल्यानंतर मग ताक, हिंगाचं पाणी, ताक असं ठेवलं जातं. पण आपण आता हिंगाची फोडणी करून घेणार आहोत आणि ही फोडणी आपण एका वाटीत काढूया. मोहरी फुटली आहे, त्यामध्ये थोडंसं हिंग घालूया आणि या ज्या मिरच्या आहेत या मी त्यात घालते. या मिरच्या आपण थोड्याशा तळून घेऊया. तर आपली फोडणी आता तयार आहे. ही फोडणी भजा भा वडा भातावर घातली जाते.
कुकर बसायचा आहे. कुकर बसला की मी तुम्हाला ही प्लेट सजवून दाखवते. आता मी याच्यामध्ये ताक ताक ठेवलेलं आहे आणि भात मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा नरम पण मोकळा भात आपला तयार झालेला आहे. आता हा भात आपण प्लेटमध्ये काढूया. प्लेटमध्ये का ते पण तुम्हाला सांगते. बघा, कुकर रिकामा केला आहे आणि हा सगळा भात मी यामध्ये काढला आहे. थोडा नरम पण मोकळा. हा थंड झाला भात की एकदम मोकळा होईल. तर आता आपला हा भात तयार आहे. आपले वडे बघा आतून सुद्धा व्यवस्थित शिजलाय. आता हा वडा याच्यावर भातावर कुचकरला जातो. वडा फार गरम आहे त्यामुळे कुचकरायला मला त्रास होतोय, पण हा वडा असा भातावर कुचकरला जातो. हा भात मग कालवायचा आणि खायचा. आता या भातावरती फोडणी घातली जाते. ही मिरची आणि ही फोडणी वडा भातावर अशी घातली जाते. गरम गरम फोडणी घातल्यावर त्या फोडणीचा आवाज चांगला येतो, पण आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी हा प्रकार करत आहे. आता या शेजारी आपण हे वडे ठेवूया. बघा, आपली वडा भाताची थाळी तयार झालेली आहे. हे पोटभरीच आहे, पण आपण जेवढा भात रोज घेतो त्याच्यापेक्षा निम्माच भात घ्यायचा, कारण त्या निम्म्या भाताचं भाग हा वडा व्यापून घेतो, त्यामुळे मग ते खाता येत नाही. तर बघा आता ही किती सुंदर दिसते आपली वडा भाताची थाळी. खूप छान हे तयार झालेलं आहे.
तुम्हाला हा वैदर्भीय वडा भात कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि ट्रेंडियन सोळाशे बावीसला माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा वडा पाहून मला कॉमेंट जरूर जरूर करावी. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने वडाभात केला जातो. मी तुम्हाला आमची जी पद्धत आहे ती दाखवली. ताकामध्ये आलं आपण घातलं आहे, हिंगाची फोडणी घातली आहे का तर ही डाळ, डाळीमध्येही आपण हिंग घातला आहे आणि भातातही हिंग घातला आहे. हिंगाचं प्रमाण काही खूप जास्त नाही, प्रत्येक ह्याच्यात थोडा थोडा हिंग घातला आहे, त्यामुळे ती गोष्ट पाचक झाली आहे आणि ही खूप आनंदाने लोकं खाऊ शकतात. अतिशय रुचकर अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर माझा हा वडा भात आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स ज़रूर ज़रूर भेजिए. लक्षात ठेवा, मूळ रेसिपी भरड्याची आहे, भरडा भिजवतात, डाळी नाही, ते नसल्यामुळे मी हा प्रकार केलेला आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.